लोणंदकडून बेळगावच्या दिशेने निघालेल्या एम पी शून्य नऊ एच एच अठ्ठ्याण्णव शून्य तीन हा ट्रक वडूद गावच्या हद्दीत एका नागझरी ओढ्यावर पलटी झाला. यामध्ये सुदैवाने कोणीही जखमी झालेलं नसून एका टू व्हीलरला वाचवण्याच्या नादात हा ट्रक पलटी झाला आहे. ट्रकमधील खताची पोती ओढ्यात पडल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुरुवात केली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.